नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजीचे आज आपण जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल, प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला या ठिकाणी नक्कीच दबावातच पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढण्याच्या ठिकाणी सक्त जरूरत आहे. मात्र सध्या जर बघितलं तर बहुतांश बाजार समिती, जसं की लातूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपये, उदगीरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500 रुपये, नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये, बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500 रुपये, नाशिकमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4400 रुपयेच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.